सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 302. येतील हा ठसा गेला पडोनी ऐसा. येतील हा ठसा गेला पडोनी ऐसा. धरी देवाचा बोला त्याशी तेची सर्व त्याला. धरी देवाचा बोला त्याशी तोची सवे त्याला. नाही पाहावे लागत एका एकोची ते रीते. नाही पाहावे लागत एका एकीच ते रीते. तुका म्हणे जन तयामध्ये एवढे भिन्न. तुका म्हणे जन तयामध्ये एवढे भिन्न. येतील हा ठसा गेला पडोनी ऐसा. अर्थ, लोक आणि देव यांच्याविषयी महाराज म्हणतात, देव आणि सामान्य लोक या उभयतांमध्ये अशी एक स्थिती, असा एक पायंडा पडून गेला आहे. तो असा की देवाशी अबोला धरावा हीच लोकांना सवय लागली आहे आणि लोकांनी अबोला धरावा अशी देवाला सवय लागली आहे. हे काही मोठे शोधून काढावे लागते असे नव्हे, सहजच दिसते. दोघांचे हृदय परस्परांविषयी शून्य आहे. जनामध्ये आणि देवामध्ये हे केवढे वैमनस्य निर्माण झाले आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 303. करिता देवार्चन घरा आले संत जन. करिता देवार्चन घरी आले संत जन. देव सारावे परते संत पूजावे आयते. देव सारावे परते संत पूजावे आयते. शाळीग्राम विष्णुमूर्ती संत हो का भलते याती. शाळीग्राम विष्णुमूर्ती संत हो का भलते याती. तुका म्हणे संधी अधिक वैष्णवांची मांदी. तुका म्हणे संधी अनेक वैष्णवांची मांदी. करिता देवार्चन घरा आले संत जन. अर्थ, संतांना आदर दाखवल्याविषयी महाराज म्हणतात, गृहस्थाश्रमाने देवाची पूजा करत असताना जर आपल्या घरी संत मंडळी आली तर देवाची पूजा बाजूस ठेवून थांबवून आधी संतांचा यथासांग पूजा करावी. मग तो देव शाळीग्राम असो की विष्णूची मूर्ती असो, तसेच संतही कोणत्याही जातीचे असो, ते संत पूजनीय आहेत. अशा वेळी देवाच्या मूर्तीच्या पूजेच्या ऐवजी देवस्वरूप असणाऱ्या संतांची पूजा आधी करावी हा धर्म आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 304. ज्याची खरी सेवा त्याच भय काय जीवा. ज्याची खरी सेवा त्याच्या भय काय जीवा. करिता स्वामी सवे वाद अधिकाधिक आनंद. करिता स्वामी सवे वाद अधिक अधिक आनंद. असावा तो धर्म मग साहो जाते वर्म. असावा तो धर्म मग साहो जाते वर्म. व देवा ग देवी तुका विठ्ठली गौरवी. व देवा ग देवी तुका विठ्ठली गौरवी. ज्याची खरी सेवा त्याच भय काय जीवा. ज्याची खरी सेवा त्याच्या भय काय जीवा. अर्थ तुकाराम महाराज भक्तासंबंधी काही विशेष विधाने करत आहेत. ते म्हणतात, जो देवाची खरी सेवा करतो त्याच्या जीवाला कोणते भय असणार? त्याने देवाबरोबर जरी वादविवाद केला तरी त्याला अधिकच आनंद होतो. भक्त खऱ्या धर्माने वागत असेल तर जरी त्याने दुःखाला त्याचे दोष दाखवले तरी तो न सहन करतो. मी जी वाणी बोलतो तिचा गौरव विठ्ठलाच्या कृपेनेच होतो.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.